छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती फेब्रुवारीमध्ये होत असून त्याची जय्यत तयारी नाशिक रोडमध्ये सुरू झाली आहे. त्यासाठी भव्य मंडप आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याभोवती सजावट, सुशोभीकरण आणि रंगमंच उभारणी कामाचा शुभारंभ शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष योगेश गाडेकर, जयश्री गाडेकर यांच्या हस्ते विधिवत पूजा करून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये करण्यात आला. या निमित्तानं परिसर भगवामय करण्यात येणार असून ठिकठिकाणी भव्य कमानी आणि प्रवेशद्वार उभारण्यात येणार आहेत. गणेश तिदमे यांच्या मार्गदर्शनाखाली सिंदखेड या ठिकाणच्या राजमाता जिजाऊ जनस्थान या ठिकाणच्या भव्य आकर्षक देखावा आणि रंगमंच साकारण्यात येणार असल्याचं, त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी आकर्षक आणि लक्षवेधी ठरणारे रंगमंचही या ठिकाणी उभारण्यात येणार आहेत. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे, व्यापारी बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड, माजी आमदार योगेश घोलप, निवृत्ती अरिंगळे, मनोहर कोरडे, विकास भागवत, राजेश फोकणे, किशोर जाचक, कृष्णा लवटे, शिवाजी हंडोरे, माजी नगरसेवक संभाजी मोरुस्कर, अस्लम मनियार, नितीन खोले, शंतनू निसाळ, संतोष क्षीरसागर, जयंत गाडेकर, राहुल ताजनपुरे, नितीन पाटील, राम गायकवाड, अतुल धोंगडे, नितीन खरजूल, साहेबराव खरजूल, श्याम गोहाड, बाळासाहेब मस्के, बंटी कोरडे, नितीन चिडे हे यावेळेस उपस्थित होते. संयोजन समितीचे उपाध्यक्ष राहुल लवटे, विशाल सातभाई, खजिनदार अभय खालकर, सरचिटणीस प्रशांत कळमकर, चिटणीस गोकुळ नागरे यांनी केला.
Nashik road, jail road, Nashik यांच्या सर्वांच्या विद्यमाने एकोणावीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या सोहळ्यानिमित्त जे शिवपुतळ्यांचं सुशोभीकरण महाराजांच्या पुतळ्याचं करतात, त्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचा शुभारंभ आज सर्व मान्यवरांच्या आणि खास करून समितीचे आताचे अध्यक्ष आदरणीय योगेश भाऊ, त्यांची सर्व टीम यांच्या सर्वांच्या उपस्थितीत संपन्न झाला. मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि कार्यक्रम हा महाराजांच्या कर्तृत्वाला साजेसाच होईल अशी भावना या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस आज आपल्या या नाशिकरोड परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येत्या एकोणीस फेब्रुवारीला साजरी करणार आहोत. त्या निमित्ताने आज जो देखावा एकोणीस फेब्रुवारीला राहणार आहे त्याचा भूमिपूजन सोहळा आपले नाशिकचे लाडके खासदार राजाभाऊ वाजे, दत्तानाना गायकवाड, योगेश बापू घोलप यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज संपन्न झाला. तसेच समितीचे सर्व सन्माननीय समन्वयक, सन्माननीय कार्यकारिणी व सन्माननीय सर्व सभासद यांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा कार्यक्रम भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. मी संपूर्ण नाशिककरांना या निमित्ताने विनंती करेल की एकोणावीस फेब्रुवारी महाराजांची जयंती अतिशय दिमाखात व सांस्कृतिक कार्यक्रमांनी हा सोहळा पूर्ण संपन्न होणार आहे. आपण जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं व शिवाजी महाराजांना अपेक्षित असंच कार्य आमच्या हातून घडो अशी आई जगदंबेच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. उपस्थित आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.